मिरजेत अल्पवयीन मुलीची छेडछाड व ऑनलाईन पाठलाग, पोक्सोखाली गुन्हा दाखल, एकास अटक, फरार आरोपीची झडती सुरू. मिरज मिरज शहरात अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेला थेट आव्हान देणारा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. छेडछाड आणि इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातून पाठलाग केल्याप्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नोंदवण्यात आलेल्या या प्रकारामुळे शहरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आरोपीविरोधात पोक्सो कायद्याचे कलम बारा तसेच बी एन एस कलम सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर कंसात दोन, तीनशे एक्कावन्न कंसात दोन, एकशे पंधरा, तीनशे सोळा कंसात दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कायद्याचा धाक न बाळगता अल्पवयीन मुलीचा व मानसिक छळ करणाऱ्या आरोपीवर पोलिसांनी थेट कारवाई सुरू केली आहे. या गुन्ह्यात विशाल प्रकाश जाधव, राहणार विश्रामबाग, स्फूर्ती चौक, सांगली, विशाल बसप्पा आठवले, अर्चना विशाल आठवले, हर्षवर्धन विशाल आठवले, आर्यन विशाल आठवले, सर्व राहणार मालगाव रोड, दत्त कॉलनी, मिरज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासादरम्यान विशाल बसप्पा आठवले याला पोलिसांनी अटक केली असून उर्वरित आरोपी सध्या फरार आहेत. फरार आरोपींना पकडण्यासाठी मिरज शहर पोलिसांनी स्वतंत्र पथके तयार करून शोध मोहीम वेगाने सुरू केली आहे. आरोपींना लवकरच अटक करून कठोरात कठोर शिक्षा मिळवून देण्यात येईल, असा इशाराही पोलिसांकडून देण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीवर होणारे अत्याचार कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतले जाणार नाहीत. अशा विकृत प्रवृत्तीविरोधात पोलीस प्रशासन कठोर भूमिका घेणार असून नागरिकांनीही अशा घटना लपवून न ठेवता तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. महायुद्ध टी व्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका.